साध्या सोप्या पण महत्त्वाच्या किचन टिप्स मराठी प्रत्येक सुगरणीला या माहीत असायलाच हव्यात. लाल मिरची दळायला देण्यापूर्वी तिला मोहरीच्या तेलाचा हात लावावा. वर्षभर लाल रंग राहतो. वर्षभराचे तिखट मसाला, हळद यांना कीड लागू नये म्हणून हिंग टाकून ठेवावे. कारल्याची भाजी करताना त्याचा कडूपणा घालविण्यासाठी चिरलेल्या कारल्याच्या चकत्या काही वेळापर्यंत ताकात बुडवून ठेवाव्यात. कपड्यावरील तेलाचे डाग घालवण्यासाठी त्या डागांवर थोडे पेट्रोल चोळा आणि नंतर ते कपडे धुवून टाका. तोंडात फोड झाल्यास एका हाताचे बोट दुधावरील साईत बुडवावे आणि त्या जागी लावावे, आराम पडतो. पुरणाची, गुळाची, सांजेची किंवा खव्याची पोळी करताना कणकेत किंचित सोडा घालावा, पोळ्या हलक्या होतात. मेंदूवडे करताना वड्याचे पीठ पातळ झाल्यास त्यात बारीक रवा मिसळावा, वडे कुरकुरीत होतात. टोमॅटो फ्रीजमध्ये न ठेवता बास्केट किंवा काचेच्या भांड्यात हवेशीर जागेवर ठेवावे. फ्रीजमध्ये ठेवल्यानं टोमॅटोचा स्वाद बिघडतो. पालकाच्या भाजीत पुदिन्याची पानं घालून वरून लिंबू पिळल्यास स्वाद वाढतो. गरम तव्यावर थालीपीठ टाकता येत नाही म्हणून एखाद्या जाड कागदावर किंवा प्लॅस्टिकवर थापून मग थालीपीठ तव्यावर टाकावे. कोणतेही पीठ चाळताना चाळणीत छोटीशी वाटी ठेवावी, पीठ लवकर चाळले जाते. आलं लसणाची पेस्ट जास्त काळ टिकण्यासाठी ती बनवताना त्यात थोडं मीठ आणि तेल टाकून हवाबंद डब्यात फ्रीजमध्ये ठेवावं. आलं स्वच्छ करून फ्रीजमध्ये ठेवल्यास अधिक काळ टिकते, तसेच सहज चिरता व किसता येते. ऑमलेट बनवताना मिश्रणात थोडे दूध घालून फेटावं, म्हणजे ऑमलेट सॉफ्ट आणि स्वादिष्ट बनतं. ज्वारीचे दळण आणून बरेच दिवस झाल्यास भाकरी चांगली होत नाही, गोल थापली जात नाही. मग अशावेळी पीठ भिजवताना त्यात थोडासा शिजलेला भात घालावा, यामुळे भाकरी मोडत नाही.
स्वयंपाक करताना जळलेली भांडी साफ करण्यासाठी त्यात अर्धा चमचा रांगोळी आणि अर्धा चमचा कोणतंही डिटर्जंट पावडर मिसळून भांडी घासावी, स्वच्छ होतात. किचन सिंक तुंबलं असेल तर ते मोकळं करण्यासाठी त्यात व्हिनेगर टाकावे. चाकू किंवा धारदार वस्तू नेहमी एकाच जागी ठेवाव्या. जर तुम्ही या वस्तू पाणी असलेल्या ठिकाणी ठेवल्या तर गंज पकडून त्या खराब होतील. किचन स्टाईलवरील जुने डाग काढण्यासाठी त्या ठिकाणी लिंबाचा रस लावा आणि 15 मिनिटांनी कपड्याने स्वच्छ करा. रात्री झोपण्यापूर्वी किचनचा ओटा, शेगडी, ओव्हन नीट स्वच्छ करावे, ज्यामुळे किचनमध्ये झुरळ होणार नाहीत अथवा कीटक होणार नाहीत. डोसा बनवताना डोशाचे पीठ तव्याला चिकटू नये म्हणून वांग्याचा किंवा कांद्याचा तुकडा तेलात बुडवून या तव्यावर चांगला फिरवावा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.